नमस्कार, मी शीला पाटील, Shidoriमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहे झटपट होणारे गाजराचं लोणचं. हे लोणचं करायला एकदम सोपं आहे आणि चवीला एकदम छान लागतं. सीझनमध्ये आवर्जून करून खाल्लंच पाहिजे असं हे लोणचं आहे. चला तर कसं करायचं ते पाहूया. गाजराचं लोणचं करण्यासाठी मी 200 ग्रॅम गाजर आणलेलं, स्वच्छ धुवून पुसून त्यावरची अशी साल काढून घेतली आणि त्याच्या अशा एक एक इंचाच्या फोडी करून घेतल्या. मधून कट केलं आणि कट केल्यानंतर जर असा पांढरा भाग असेल तर तो सुरीने काढून टाकायचा, म्हणजे लोणचं आपलं कडवट होत नाही. आणि या पद्धतीनं अशा फोडी करून घेतलेले आहेत. हे गाजराचं लोणचं जास्त दिवस टिकत नाही, 7 ते 8 दिवस टिकू शकतं, त्यामुळे कमी प्रमाणातच करायचं आहे. म्हणून मी इथं 200 ग्रॅमच गाजर घेतलेलं आहे. आणि त्यासाठी इतर साहित्यामध्ये इथं 3 चमचे मोहरी डाळ घेतलेला आहे. मोहरी डाळ नसेल तर मोहरी सुद्धा तुम्ही वापरू शकता. थोडंसं तव्यात मोहरी गरम करायचं आणि ते खरवडून तुम्ही त्याची साल काढून ती मोहरी वापरू शकता. 3 चमचे मोहरी डाळ, अगदी पाव चमचा मेथी दाणे, पाव चमचा हिंगपूड, पाव चमचा हळदपूड, 1 चमचा मीठ. मीठ आपल्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. 1 चमचा तिखट पूड, मी काश्मीरी लाल तिखट घेतलेला आहे, तुम्ही कोणतंही तिखट आपल्या आवडीनुसार घेऊ शकता. आणि 1 लिंबाचा रस घेतलेला आहे. आणि इथं मी थोडंसं आंबट गोड तिखट चवीसाठी मी इथं एक अर्धा चमचा साखर वापरलेली आहे. साखर हे ऐच्छिक आहे, तुम्हाला नको असेल तर नका वापरू. एवढ्या साहित्यापासून आपण हे गाजराचं लोणचं करायचं आहे. जर तुमच्याकडे लोणच्याचा मसाला असेल तर तुम्ही हा मसाला करायची काही गरज नाही, पण आपल्याकडे घरगुतीच मसाला करायचा असल्यामुळे मी हे साहित्य वापरत आहे. गॅसवरती एक तवा गरम करायचा, त्यामध्ये गॅस एकदम बारीक करून मोहरी डाळ गरम करायचं. फक्त त्यातला ओलावा काय असेल, लोणच्याची चव अधिक छान येण्यासाठीच हे करायचंय. थोडंसं हे गरम होऊ द्यायचं. थोडंसं हे गरम झालं की त्यामध्येच आपण हे मेथीदाणे सुद्धा घालू शकतो. मेथीदाणे पण थोडंसं गरम होऊ द्यायचं. आता त्याचमध्ये आपण थोडंसं हे गरम झाल्यावर त्यामध्येच आपण हे मीठ घालायचं. आपण अगदी कमी प्रमाणात असल्यामुळे हे सर्व साहित्य एकाच वेळी भाजून घेतोय. गॅस मात्र एकदम बारीकच असू दे, नाहीतर पदार्थ जर जळाला गेला तर लोणचं चांगलं लागत नाही. मीठ पण थोडंसं गरम झालंय, ह्या स्टेजला गॅस बंद करायचा आणि त्यामध्ये हे तिखट पूड, हळद आणि हिंगपूड हे घालायचं. तर सर्व साहित्य हे गरम झालेलं आहे, हे एका ताटलीमध्ये थंड करण्यासाठी काढून घ्यायचं.
भाजून घेतलेला मसाला तर थंड झालाय, तो आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये ऑन ऑफ करून थोडंसं जाडं भरडं ठेचून घेऊ शकतो किंवा खलबत्त्यामध्ये या पद्धतीनं थोडंसं ठेचून घेतलं तरी पण चालू शकतं. थोडंसं जाडसरच हवं. आता हे लोणचं करण्यासाठी या गाजराच्या फोडीमध्ये खलबत्त्यातील हा सगळा मसाला घालायचा, छान हलवून घ्यायचं. त्यामध्ये आपण आवडीनुसार साखर घालायचं आहे आणि एक लिंबाचा रस. लिंबाच्या रसामुळे आंबटपणाही येतो आणि हे सगळं मिश्रण त्याला छानसं चिकटलं जातं. हे लोणचं अगदी असं सुद्धा आपल्याला खाता येतं, पण आपण या ठिकाणी थोडीशी फोडणी द्यायची म्हणजे लोणच्याला चव फार छान येईल. आता गॅसवरती एक कडलं तापवायला ठेवलंय, त्यामध्ये 2 ते 3 चमचे तेल घातले. तेलाचं प्रमाण काही खूप वाढवायचं नाही, अगदी थोडंसंच घालायचं आहे. त्यामध्ये मोहरी घालायचं. मोहरी छान तडतडू द्यायचं. मोहरी तडतडली की गॅस बंद करायचा आणि त्यामध्ये थोडंसंच हिंगपूड घालायचं आणि हे मिश्रण पूर्ण थंड होऊ द्यायचं. थंड झाल्यानंतरच हे लोणच्यावरती घालायचं आहे. आधी घातलं तर लोणचं खराब व्हायची शक्यता असते, त्यामुळे हे मिश्रण पूर्ण थंड होऊ द्यायचं. फोडणी पूर्ण थंड झाल्यानंतर ह्या तयार लोणच्यावरती घालायचं. सर्व मिश्रण छानसं एकत्र करायचं. हे बघा किती छान मस्त असं लोणचं तयार झालंय. हे तयार झालेलं लोणचं एका निर्जंतुक केलेल्या बरणी, काचेच्या बरणीमध्ये शक्यतो भरायचं. 7 ते 8 दिवस हे लोणचं छान टिकतं. शक्यतो तयार झाल्यानंतर तुम्ही फ्रीजमध्येच ठेवा, म्हणजे लोणचं अगदी संपेपर्यंत तुम्ही छान वापरू शकाल. चवीला एकदम मस्त. हे असे झटपट करायचे लोणची शक्यतो फ्रीजमध्येच ठेवावीत, म्हणजे छान टिकतात आणि त्याचा वापर होतो. आणि करताना मात्र कमी प्रमाणातच करायचं, म्हणजे खराब पण होणार नाही आणि ताजं ताजं खायला मिळेल. हे असं तयार झालेलं लोणचं अशा बरणीमध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं. अगदी एका दिवसानंतर आपण हे असं हलवून घ्यायचं. आता हे लगेच लोणचं आपण खायला सुरुवातही करू शकतो. तुम्ही या पद्धतीनं गाजराचं चटपटीत आंबट गोड तिखट लोणचं करून पहा आणि त्याच्या प्रतिक्रिया द्यायला विसरू नका. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा आणि अजून तुम्ही Shidori या चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर प्लीज सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून माझी रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. परत भेटू अशा साध्या आणि सोप्या रेसिपीसोबत.